ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील गुरुकुल वसाहत भागामध्ये चार जून रोजी दुपारच्या सुमारास एका फ्लॅट सिस्टीम इमारतीचं काम सुरू असताना एक परप्रांतीय मजूर बिल्डिंगवरनं खाली पडला. त्याला डोक्याला जबर मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे गुरुकुल वसाहत या ठिकाणी नूतन माध्यमिक विद्यालयाच्या पाठीमागील बाजूस एका फ्लॅट सिस्टीमचं बांधकाम सुरू आहे. सदर इमारत उभारणीसाठी परराज्यामधील मोलमजूर या ठिकाणी काम करतायत. चार जून रोजी दुपारी तीनच्या सुमारास राजस्थान राज्यामधील विजयपुरा येथील नंदकिशोर प्रेमसिंग भागोड हा मजूर दुसऱ्या मजल्यावरती काम करत असताना त्याचा तोल गेल्यानं तो खाली पडला. या दुर्घटनेमध्ये नंदकिशोर भागोड या मजुराच्या डोक्याला गंभीर मार लागलाय. तो बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. तेव्हा त्या ठिकाणी काम करत असलेल्या इतर मजुरांनी त्याला तातडीनं राहुरी फॅक्टरी येथील एका रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं. दरम्यान त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तो पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत आहे असं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान घटनेमुळे राहुरी फॅक्टरी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी इमारत बांधकाम उभारणीचं काम सुरू आहे. संबंधित बांधकाम ठेकेदाराकडनं सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं निदर्शनास येत आहे. त्यामुळे उंचीवरनं पडणं, विजेचा धक्का लागणं आदी घटनेमध्ये वाढ होतीये. अशा घटना घडत असतील तर संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.